भिंत मध्ये आड येणारी, या मना मनातून काढू एक वाट जाणारी, या मना मनातून काढू एक वाट जाणारी. ही वाट आपल्याला सापडली पाहिजे आणि म्हणून कवितेच्या माध्यमातून आम्ही कुठेतरी प्रयत्न करत असतो. एक काळ असा होता की माणसाला दुःख झालं ना तर दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं. कोणाला काही लागलं की वेदना दुसऱ्याच्या काळजाला व्हायच्या. आता दुसऱ्याला दुःख झालं की हसू येतं, आनंद वाटतो. पुण्याला एका माणसाला 1 कोटी रुपयाची लॉटरी लागली. 1 कोटी रुपयाची लॉटरी लागल्यानंतर शेजारच्याला इतका आनंद झाला, तो पेढे वाटायला लागला. पत्रकारांनी विचारलं, अहो लॉटरी त्यांना लागली आहे, तुम्ही पेढे का वाटताय? म्हणजे त्याला तिकीटच सापडत नाहीये. म्हणजे दुसऱ्याच्या दुःखावरती आनंद व्यक्त होतो आहे, अशी विसंगती आहे. आणि म्हणून माझी एक कविता आपल्यासमोर ठेवतो, आयुष्य एक विसंगती. कविता अशी आहे. शांतता समितीच्या बैठकीत आता निघू लागले सुरे. परवा एक बातमी वाचली, शांतता समितीच्या बैठकीत खुर्च्या खुर्च्यांनी मारामाऱ्या झाल्या. शांतता समितीच्या बैठकीत आता निघू लागले सुरे आणि गुन्हेगारांच्या स्वागताला सज्ज झाले हारतुरे. शांतता समितीच्या बैठकीत आता निघू लागले सुरे आणि गुन्हेगाराच्या स्वागताला सज्ज झाले हारतुरे. न्यायालयाच्या आवारातच आता कायद्याचा होतो खून. न्यायालयाच्या आवारातच आता कायद्याचा होतो खून आणि समाज सुधारकाच्या घरातच आता जाळली जाते सून. समाज सुधारकाच्या घरातच आता जाळली जाते सून. आता पोलिसांसाठीच द्यावा लागतो बंदोबस्त. आता पोलिसांसाठीच द्यावा लागतो बंदोबस्त. बघा, पोलीस बंदोबस्तासाठी असतात, त्यांच्यावरच दगडफेक, त्यांचीच गाडी जाळली जाते. आता पोलिसांसाठीच द्यावा लागतो बंदोबस्त आणि कुपोषण पीडितांचा निधी कुणीतरी करतो फस्त. शिक्षण क्षेत्रामध्ये वेगळे काय घडते? एक मिनिट, मी पुन्हा एकदा कविता घेतो. शांतता समितीच्या बैठकीत आता निघू लागले सुरे आणि गुन्हेगारांच्या स्वागताला सज्ज झाले हारतुरे. न्यायालयाच्या आवारातच कायद्याचा होतो खून आणि समाज सुधारकाच्या घरातच जाळली जाते सून. पोलिसांसाठीच आता द्यावा लागतो बंदोबस्त आणि कुपोषण पीडितांचा निधी कुणीतरी करतो फस्त. शिक्षण क्षेत्राला, पवित्र शिक्षण क्षेत्राला बघा कसा हा कलंक, आदर्श शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग. पवित्र शिक्षण क्षेत्राला असा कसा कलंक, आदर्श शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग. खेळामध्ये सुद्धा फिक्सिंग शिवाय वेगळे काय घडते? खेळामध्ये सुद्धा फिक्सिंग शिवाय वेगळे काय घडते? खेळणारा राहतो बाजूला, बघणाऱ्याचेच हृदय धडधडते. कशाचीच कशाला राहिली नाही सुसंगती. कशाचीच कशाला राहिली नाही सुसंगती. आयुष्यच वाटू लागले मला एक फार मोठी विसंगती. आयुष्यच वाटू लागले मला एक फार मोठी विसंगती.